तर राम राम मित्र मंडळी, कसे आहात सगळेजण, बरे आहेत का? चला आज गावात एक मस्तपैकी तुमच्यासाठी एक video बनवतो. त्या अगोदर आपल्या इकडला शिवार आणि वातावरण बघा. तर मित्रमंडळींनो, ही आहे बघा आपल्या गावची नदी. छोटीशीच आहे पण खडक हे असल्यामुळं स्वच्छ आणि फ्रेश वाटते या. तुम्हाला सांगतो, असेच खेड्यापाड्यातले जर video पाहिजे असतील ना तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मस्त डोंगरचं वातावरण आहे. आता आपण जाऊ गावात आणि मस्तपैकी काहीतरी खायला बनवू, म्हणजे त्यात मनोरंजन बी काहीतरी होईल आणि तुम्हाला आपल्या इकडला शिवाराही पाहायला भेटेल. त्यासाठी मित्रांनो तुम्ही अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता जाऊ आपण पळू पळू गावात, म्हणजे मग तुम्हाला इथलं वातावरण बी बघायला भेटेल. कारण कसं असतंय, शहरचे वातावरण कुठेही बघायला भेटतात पण खेड्याचे नाहीत ना, आणि पुन्हा डोंगरातले तर वेगळेच. आलो बघा घरी आपल्या. काय करायली का आज?
आज करायला वांग्याची भाजी. काटा काढून गेले ना वर, काटा टोचते मग. झाले वांगे चिरून. तर चूल पेटू. आता काढून म्हणा राख भरायची मला राख पोटामध्ये राख सुटते.
धुताय दाखवायला.
दोन दिवस वांगे
तर मित्रांनो, इकडे तिकडे सीन मी का दाखवतो की सारखं तुम्हाला हेच सीन दाखवला ना तुम्ही बोर होऊ नाही, म्हणून थोडे डोंगर माळाचे पण मी मध्ये सीन दाखवतो. बोर झाले नाही पाहिजेत आपले प्रेक्षक.
भरून घेऊ वांग्यात आता. मीठ भरलं म्हणजे चांगली चव लागते. तर झालं मीठ भरायचं, आता तेल ओतायचं. वांगे टाकलं तर वांगे भाजून घेते. माल मसाला टाकून घ्यायचा आपल्याला. ते घरचा मसाला, हळद, सोना आंबारी घालून घ्यायचं चांगली.
लय मोठं कूट टाकलं चांगली लागती भाजी. लय नाही, दहाच मिनटं उकळू द्यायचं, बेगीन शिजती वांग्याची भाजी. झाला.
तर मित्रांनो, अशापैकी झाली आज वांग्याची भाजी. आणि मी इकडले तिकडले शेण मस्त तुमचं मन फ्रेश व्हावा याच्यासाठी डोंगरातले शिन दाखवतो. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा video कमेंट करून अवश्य सांगा. आणि हो, तुम्ही कुठल्या गावातून पाहता ते पण सांगा. आणि भेटू उद्या एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. आणि हो, लाईक करा, सबस्क्राईब करा.